बघा, एक दुकानदार खरेदीच्या किमतीवर पंचवीस टक्के रक्कम वाढवून वस्तू विकतो आणि विक्री किमतीवर दहा टक्के सूट देतो. जर का गिराईकास चारशे पन्नास रुपये सूट मिळत असेल तर प्रत्यक्षात दुकानदाराने ती वस्तू किती रुपयास खरेदी केली होती, असा प्रश्न. लक्ष द्या मित्रांनो, दुकानदार खरेदीच्या किमतीवर पंचवीस टक्के रक्कम वाढवून नंतर ती वस्तू विकतो. म्हणजे त्या वस्तूची, लक्ष द्या, त्या वस्तूची खरेदीची किंमत उदाहरणार्थ आपण शंभर रुपये गृहीत धरू. ओके, त्या वस्तूची खरेदीची किंमत शंभर रुपये. आता दुकानदार काय करतो, खरेदीच्या किमतीवर पंचवीस टक्के रक्कम वाढवतो आणि नंतर ती वस्तू विक्रीस काढतो. खरेदीची किंमत शंभर, शंभरचे पंचवीस टक्के हो, शंभरचे पंचवीस टक्के पंचवीस, ही पंचवीस टक्के वाढ खरेदीच्या किमतीतील. मग आता त्या वस्तूची विक्री किंमत किती झाली, तर शंभर आणि पंचवीस यांची बेरीज एकशे पंचवीस रुपये ही असेल त्या वस्तूची आता विक्रीची किंमत. ओके, आता या विक्रीच्या किमतीवर हा बहादर दहा टक्के सूट देतो. मग या एकशे पंचवीसचे दहा टक्के, एकशे पंचवीसचे दहा टक्के किती हो, उत्तर बारा पॉईंट पाच म्हणजे साडेबारा रुपये. आता इथं लक्षात घ्या, इथं विक्री किंमत आणि इथं सूट लिहितो. हे कसं आलं कळालं तुम्हाला? दुकानदार खरेदीच्या किमतीवर पंचवीस टक्के रक्कम वाढवून वस्तू विकतो. खरेदीची किंमत शंभर गृहीत धरा. खरेदीच्या किमतीवर दुकानदार पंचवीस टक्के रक्कम वाढवून नंतर त्या वस्तूला विका लागला. मग शंभरचे पंचवीस टक्के पंचवीस. ओके, या दोघांची बेरीज एकशे पंचवीस रुपये ही नवीन विक्री किंमत म्हणा, हिला छापील किंमत म्हणा, ही नवीन पंचवीस टक्के खरेदीच्या किमतीवर वाढवून तयार झालेली नवीन रक्कम किंवा विक्री किंमत. आता या विक्री किमतीवर दुकानदार दहा टक्के सूट देतो. मग या एकशे पंचवीसचे दहा टक्के किती हो, तर बारा पॉईंट पाच अर्थात साडेबारा रुपये.
जर का एकशे पंचवीस रुपये विक्री तेव्हा दहा टक्क्याप्रमाणे सूट बारा पॉईंट पाच. तर गणित म्हणते जर का गिरायकास चारशे पन्नास रुपये सूट मिळते, मग सुटीच्या जागी हे चारशे पन्नास लिहा, तेव्हा प्रत्यक्षात दुकानदाराने ती वस्तू किती रुपयास खरेदी केली? इथं जर प्रश्न केला तर यातून आपल्याला त्या वस्तूची पंचवीस टक्क्यासह वाढ असलेली विक्री किंमत मिळेल. मग मिळालेल्या उत्तरातून पंचवीस टक्के वाढवलेली रक्कम वजा करा, उत्तराप्रत जा. ओके, याचा त्रिराशिक पद्धतीनं लेकरांनो तिरपा गुणाकार, जसं की चारशे पन्नासचा एकशे पंचवीस सोबत छेदस्थानी बारा पॉईंट पाच चा प्रश्नासोबत. ओके, दशांश चिन्ह छेदस्थानमधलं काढायचं असेल तर अंशस्थानी शून्य घ्या, मात्र किती दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं तेवढे शून्य. ओके, आता चारशे पन्नास गुणिला एकशे पंचवीस सोबत शून्य, दशांश चिन्हानंतर एक स्थळ आहे म्हणून एक शून्य एकावर अर्थात दहा ही संख्या गुणिला. ही जादू तुमच्या लक्षात आली का? छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह घालवायचं म्हणजे अंशस्थानी शून्य, पण किती शून्य तर दशांश चिन्हानंतर जेवढी स्थळं, इथं एकच स्थळ आहे, मग एकावर एकच शून्य असलेली संख्या अर्थात दहा गुणिला. ओके, म्हणजे ते दशांश चिन्ह चाललं जाते. इथं आता एकशे पंचवीस, एकशे पंचवीसला एकशे पंचवीस गायब, गणित इकडं घेतो, चारशे पन्नास गुणिला दहा. ओके, हा गुणाकार चार हजार पाचशे रुपये ही त्या वस्तूची विक्री किंमत आली. दुकानदार खरेदी किमतीवर पंचवीस टक्के रक्कम वाढवून वस्तू विक्रीस काढतो, ही वस्तूची विक्री किंमत झाली. याच्यातून हे वाढवलेले पंचवीस टक्के आपल्याला मायनस करायचे, मग चार हजार पाचशेचे पंचवीस टक्के किती हो? इथं या दोन शून्याला हे दोन शून्य गायब, पंचेचाळीस गुणिला पंचवीस गुणाकार अकराशे पंचवीस ही पंचवीस टक्के वाढ असलेली रक्कम, ही अकराशे पंचवीस रक्कम या चार हजार पाचशे मधून मायनस करा. चार हजार पाचशे मधून हे अकराशे पंचवीस ज्यावेळेस वजा होतात लेकरांनो, त्यावेळेस येणारं उत्तर तीन हजार तीनशे पंच्याहत्तर ही त्या वस्तूची खरेदीची किंमत असेल. ते उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. ओके.